मंडळी, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांच्या घरी आलो मी आणि त्यांचं वास्तुक होतं, परंतु आपण मैदानामुळं येऊ शकलो नाहीत. मला वाटते नातेपुतेचं 11 तारखेला मैदान होतं आणि त्याच दिवशी वास्तुक होते. हे बंगला बांधलेला आहे, त्यांच्या घरी जे बक्षीस ठेवलेले आहेत गदा, ते उत्कृष्ट अतिशय चांगल्या रीतीनं त्याची मांडणी केलेली आहे, ते व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्या अगोदर त्यांचं जनावरांचा गोठा आहे, तिकडं आईवडील काम करायला. आणि स्वर्ग बघू शकता, कोल्हापूर वातावरण बघू शकता, पन्हाळा वगैरे तो भाग जो आहे ना पन्हाळा आहे. आणि बघा कसं झालं वातावरण, जबरदस्त वातावरण झालं आहे, एक नंबर असं लोकेशन आहे. आणि हे त्यांचं जनावरांचा गोठा आहे, म्हशी वगैरे आहेत. बघू आपण काय काय. पहलवान महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण आलोय, त्यावेळेस आलेलो.
काय झालं, काय झालं?
धारा काढायला आहे बरोबर.
होय.
असं म्हशी आहेत आणि काय ओळखत नाही म्हशी आम्हाला. <laughs> मारतात काय?
पंजाबच्या आहे ती मेंढा, पंजाबमधली आहे मेंढा.
हां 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 हां.
मेंढा शिंगा हलतेली मसायली, शिंगा हलते तिची,
मुर्रा आहे काय? कुठले? होय का? अरे हो, कसं काय बरं
जात तशी आहे.
शिंग हलत्यात, लांब नाहीत का रे शिंग?
होय,
ताई पहलवानांचा गोठा आहे, आईवडील इथं धारा काढायल्यात आणि पहलवानांची बुलेट आहे बघा, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. आता हे कामात आहे, त्यांचं काम झाल्यानंतर आपण त्यांचं घरातलं बक्षीस बघणार आहोत. हे ऊस वगैरे आपलंच आहे काय?
आपलं आपलं आहे सगळं. ऊस वैरण
हां. महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज पाटील यांचे वडील बघू शकता. पहलवान एवढं मोठं नाव आहे, कुस्ती क्षेत्रात खूप मोठं नाव आहे, परंतु दैनंदिन जे काम आहे वडिलांना अजून तेच चालू आहे. म्हणजे पूर्वी जे रुटीन होतं ते अजूनही तुमचं त्यात आहे, बदल काही नाही झालेला.
काही बदल नाही, काही बदल नाही, पूर्वी आहे तेच.
हां.
शेवटी
आता जनावर वगैरे यांना वैरण काही कमी पडत नाही ना?
शेवटी यांच्या आशीर्वादातून आमचं पैलवान घडलं.
बरोबर, यांच्या दुधावर वगैरे.
स्वतःचं दूध, स्वतःचं तूप, स्वतःचं लोणी, सगळं घरचं.
हां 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 हां.
आज जगात मोठा पैलवान करायला सगळं स्वतःचं पाहिजे तरच पैलवान होऊ शकतोय.
पाहिजे, कराय कराय कराय.
आज जे जगात चाललंय पैलवानकीत की बऱ्याच गोष्टी बाहेरनं घेतात,
हां, भेसळ दूध वगैरे असते.
भेसळ दूध असतं, पण यावरून घडत नाहीत पैलवान, स्वतःचंच पाहिजे.
हां. आता एक गाय आहे ते देशी आहे, दूध देते का?
देशी आमची घरची गाय आहे, आमच्या परंपरा नाही अजून. आत्ता तिनं दात काढला आहे, आता तिला जवळजवळ 17-18 महिन्याची पाडी आहे ती.
हां हां हां. किती संकलन होते दूध वगैरे?
संकलन रोज दिवसाचं 50 लिटर संकलन आहे आमचं.
पहिल्यापासून व्यवसाय का दुग्ध व्यवसाय का आता इतक्यात आहे?
हो, पूर्वीपासूनच आहे, पूर्वीपासूनच दूध व्यवसाय आमचा आहे घरचा, आणि स्वतः सगळं घरचंच दूध, सगळं वैरण सगळी घरची, आपण ऊस करीत नाही, सगळं आमचं रान आहे तर सगळी वैरण आहे आपली,
अरे वा, चांगला आहे. वैरण पूर्ण घरचंच. हे संपूर्ण रान आपलंच आहे. अरे वा वा, छान छान.
वैरण इथंच, राहायला इथंच.
हां हां. बंगला खूप छान बांधला वगैरे.
<laughs> तांबड्या मातीची कृपा.
लय नक्कीच नक्कीच बघू आपण तिकडे जाणार आहोत, पहलवानांचं बक्षीस बघणार आहोत.
हो हो हो
यांचं आवरू द्या आधी. झालं का धारा काढणं?
हो, झालं झालं.
हां ठीक. आता हे दूध डेअरीला?
दूध आमची स्वतःची संस्था आहे.
होय काय?
हां, घरात आम्ही ठेवतोय 5 लिटर.
हां हां
काढायला आणि बाकीचं राहिलं आम्ही संस्थेला घालतो.
आता म्हणजे एक 30-40 लिटर तुम्ही हे करा.
गोकुळला घालतो.
गोकुळा.
गोकुळला घालतो.
या जाऊन या, मी थांब. पहलवान पृथ्वीराज पाटील यांचे वडील आहेत बाबासाहेब पाटील आणि ती महाराष्ट्र केसरी ज्यावेळेस झालेले आहेत साताराला उदयनराजे भोसले महाराजांनी ही गाडी दिलेली आहे बुलेट आणि धारा काढलेली आहेत. आता दूध घालाय डेअरीला चालल्यात. आणि हे बंगला आहे नवीन बांधलेला, आता जस्ट बांधलेला आहे, 11 तारखेला वास्तुक होतं. आपण बक्षीस बघणार आहोत, त्याच्या अगोदर बघू शकता तुम्ही लोकेशन किती सुंदर आहे. आणि पहलवानाचा बंगला आता तुम्हाला बघायला मिळेल आपल्या व्हिडिओतनं. आणि मला वाटते तुम्ही बरेचसे स्टेटस वगैरे फोटो बघितला असेल, ह्या गदा पहलवानांच्या आहेत आणि खूप सुंदर असं डिझाईन त्यांनी केलेलं आहे. मंडळी, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांच्या घरी आल्यानंतर हे बघू शकता तुम्ही पैलवानांची खरी संपत्ती. आता एवढा मोठा बंगला बांधला आहे त्याने, खूप चांगलं बंगला बांधलेला आहे, परंतु पैलवानांसाठी जे महत्त्वाचं असते ते हेच संपत्ती आहे, हे बक्षीस आहे. आणि हे जे सर्व मिळालेले कुस्तीमुळं आज एवढा बंगला उभा राहिला त्यांचा, कुस्ती क्षेत्रामुळं आहे. आणि बंगला बघू शकता किती सुंदर असा बंगला बांधलेला आहे. आणि बरेचसे बक्षीस त्यांचे अजून ठेवायचे आहेत. वर पण बघू शकता तुम्ही ट्रॉफ्या वगैरे आणि गदा आहेत आणि बाहेरच्या देशातील हे चलन आहेत काय. आणि महत्त्वाची म्हणजे ही महाराष्ट्र केसरीची गदा, जे की सातारा 2022 या साली मिळालेली आहे आणि आपण त्या मैदानात होतो, स्पर्धेत होतो. आणि हे बरेचसे गदा या ठिकाणी सुंदररित्या ठेवलेले आहेत आणि बघू शकता किती मस्तपैकी डिझाईन केलेले आहे. मला आवडलं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझाईन, आणि अशी डिझाईन कुठेच बघायला मिळालेली नाही. आणि कल्पना खूप चांगली आहे, खूप चांगलं बंगला बांधला आहे तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात हे जे आकर्षित आहे तर जे गदा आहेत पैलवानांसाठी, जे आयुष्यभर जे काय मिळवलेलं आहे ते तुमच्या घरी आल्यानंतर दिसतंय. थोडं ह्या सांगा मला, जी ही जी संकल्पना झालेली, ही डिझाईन मला सर्वात जास्त डिझाईन आवडली. आता तुम्हाला माहीत आहे मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलोय, पहलवानांचे बक्षीस वगैरे बघत असतोय घरी गेल्यानंतर, पण मला पहिल्यांदा ही इथली डिझाईन आवडली आणि खूप सुंदर असं केलं आहे. बऱ्याच ठिकाणी असे ठेवलेले असतात, त्यामुळे एवढं आकर्षक वाटत नाही, परंतु हे जे बक्षीस आहेत, गदा आहेत, खूप छान दिसते.
आम्ही आता 12-1 वाजता हे पूर्ण केलं.
अरे वा. आता एक तुम्हाला विचारायचं आहे, हे जे बंगला बांधलंय स्वतः पहलवानानं स्वतःच्या कुस्तीतनं जे मिळालेलं आहे मानधन आणि नोकरीतनं त्यांच्या पैशातनं बांधलं का तुम्ही स्वतः बांधलाय किंवा तुम्ही त्यात काही त्यांना सहकार्य केलाय काय?
हां, थोडंफार सहकार्य आम्ही केलंच, पण जास्तीत जास्त सगळ्यात जास्त सहकार्य असेल ते पैलवानांच्या घामाचं घामाचं आहे.
हां हां
आणि फक्त मी बंगला बांधलाय मला राहायसाठी नाही, हे जे आपल्याला हे घामाचं घाम आहे त्याला कुठंतरी न्याय द्यायचा आहे.
हां हां हां
आणि मला एक आपला मराठी माणूस आज एवढ्या वरती जाऊन महाराष्ट्र केसरी पर्यंत मजल मारून इंटरनॅशनल पैलवान, आणि जे आपल्याला बक्षीस मिळतं, जे आपल्याला मेडल मिळतं, जे आपल्याला गदा मिळते, त्या गदेचा हा मान पैलवानापेक्षा मोठा असतो, कारण त्याचं एक हेच वेगळं असतं.
हां हं, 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 हां हं, हं. 100% खरंच.
म्हणून आम्ही हे केलं.
बरोबर. नक्कीच खूप छान आणि मस्त प्रकार केलेला आहे तुम्ही आणि बक्षीस अजून भरपूर असतील.
भरपूर आहेत, 72 गदा आहेत आपल्या आत्ता आता 2025 पर्यंत, आता परवाच्या मैदानापर्यंत.
हां हां. हं, हं, हं,
पण एक 50 भर गदा जरा जागा थोडी आहे, कारण आमच्याकडे पाऊस जास्त असल्यामुळे कामाला जरा वेळ लागतो, कारण हे सगळं काम प्लायवर आहे आणि प्लाय पावसाळ्यात जास्त काम करीत नाही, कारण प्लायला लूज होतो, म्हणून आम्ही थोडं काम थांबवलं आणि उन्हाळ्यात काम करायला ठरवलं.
हं, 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 हं. आता ही जी आहे ती मधली महाराष्ट्र केसरीची गदा आहे, सातारा 2022, आणि वरची जी आहे ते उपमहाराष्ट्र केसरी जी कर्जतला झालेली त्याची ही आहे.
हो, 22. होय, कर्जत झाले, बरोबर.
मस्तपैकी बघा संपूर्ण बक्षीस आणि
हे नॉर्वे आहे, इराण आहे,
हां हां
आणि आपले दुबई आहे, इंग्लंड आहे आणि वेस्ट इंडिज, असे 4 देशात
हां हां हां. बरं बरं. आता एकूण पैलवान किती देशात खेळलेत, बाहेर देशात?
एकूण 16 टूर झाल्या पैलवानांच्या बाहेर देशात.
बरं बरं बरं.
2021 पासून 16 टूर करणारा महाराष्ट्रातला पहिलाच पैलवान आणि कमी वयात.
अरे वा वा. हे पूर्ण पाऱ्या लाईटिंग वगैरे मस्त केलेलं आहे तुम्ही. डबल बांधलाय ना मजल्यावर.
होय,
अरे वा, मस्त आहे की हो लोकेशन.
जरा पाणी ग्लासमध्ये गळायला लागले, ग्लासमध्ये यायला सांगितलं.
हा वरचे हे केलं आहे ना.
ग्लास आहे पण इथं कुठंतरी वीक झालंय, पाणी तुंबायला लागले, जरा त्याला असं करून असा काढतो की आता ते पाऊस पडल्याशिवाय समजत नाही हो उन्हाळ्यात.
हां हां हां. थोडं परत करावं लागतं. हां. अरे वा वा, लोकेशन वा, किती मस्त वाटत आहे.
हा पन्हाळा आहे, हा ज्योतिबा आहे.
इथं बसून मस्त वाटतंय हा खरं.
बसा की, बसा की. म्हणून ज्योतिबाच्या पायथ्याला सगळे निवेदक सांगतात ना, ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाणे गाव आहे.
कसलं दिसतं ते हवं. अरे वा, किती मस्त वाटते हो. अरे बाहेर देशात सुद्धा कुठेही जायची गरज नाही बघा, तुमच्या इथं आलं की कुठं निसर्गाच्या ह्याच्यात मस्त कोकणात गेल्या का तो वाटतंय.
गरज नाही, म्हणूनच माझ्या गावाचं नाव देवठाणे आहे.
देवठाणे देवाचं गाव खरंच स्वर्गच आहे.
गाव आहे.
मस्त आहे वातावरण, बघू शकता तुम्ही, ढग वगैरे आल्या, तिकडं पन्हाळा आहे.
नमस्कार कर
चला दाखवा आता बंगला आम्हाला.
या.
दरवाजा दाखवा. इंडियन आर्मीचा.
हां, इंडियन आर्मीचा लोगो केला. अरे वा, छान, मला लक्षच नव्हतं ते.
होय.
इकडं पण बक्षीस आहेत. आणि हे गदा काय पंजाबची गदा आहे का ही?
हा हा, पंजाबची गदा आहे, पितळी गदा आहे पंजाब.
पंजाबची गदा आहे का ती? हां, तिकडे पितळीचे देतात ट्रॉफी आहेत. अजून बरेचसे बक्षीस लावायचे आहेत. तिकडल्या घरी जुन्या घरीच आहेत काय?
हा, ते जुन्या घरी, पहिल्या जुन्या घरीच आम्ही ठेवलेले आहे. आता इथं काम करून चालू करायचं आहे.
हां, इथं बाकीचे बक्षीस ठेवायचे, मेडल.
हे पॉईंट आता हे सगळं हे म्युझियमसाठीच केले. हे फक्त सगळं म्युझियम होणार आहे.
हां हां हां.
सगळं बक्षीस, गदा, बाकी चषक, मेडल्स सगळं इथंच लावायचं.
अरे वा वा. छान छान.
म्हणूनच आता हे आता वरती ठेवायचं कारण हेच आहे,
हां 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 हां. उजेड वगैरे येते.
उजेड वगैरे यासाठी.
छान छान, मस्त गेलं. इकडे पण बाल्कनी आहे मस्त.
बाल्कनी दोन्ही साईडला ठेवल्यात. इकडे जास्त काय ठेवलेलं नाही, कारण इकडे झड आहे ना पावसाची.
किती शांतता वाटते हो.
किती शांत आहे बघा इकडं.
हे शेती आपली
नाही, ही शेती आमची, तो शाळेपर्यंत आमचंच सगळं.
होय काय?
होय.
किती एकर आहे आपली इथं ऊस?
इथं ऊस 3 एकर आहे. आणि हे मी आता गोटा, बंगला अधिक आखाड्यासाठी जागा राखलेली आहे.
हां, बाकीचं काय? हां हां. यात एकरवर गेला असेल, अर्धा एकर तर गेला असेल जास्त.
एकर पावणा एकर गेले जरा, पावणा एकर रान गेले.
हां. तालमीचं काय आहे का नियोजन?
हा, आखाड्यासाठी मागं नियोजन आहे ना, ते वरती गेले जाते वरती.
होय काय? आता या जवळपास तुमच्या गावात तालीम नाही काय जवळपास इथं?
आता कोल्हापूर शिवाय तालीमच नाही भागात, म्हणूनच आता ग्रामीण भागात
या भागात पाहिजे. हे पण तशी सेमच आहे खोली आहे ना. हे राजवर्धनचे बक्षीस आहेत का पलवानाचेच आहेत?
हे पहिलवानांचीच बक्षीस आहे, जागाच नाही ठेवायला म्हणून अशी ठेवली आहे.
हां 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 हां. हां, इकडं आणि तुम्ही हे बाल्कनी ठेवलं, इथनं गोट्याकडे लक्ष देता येईल.
हा, इकडे गोट्यावर लक्ष देत आहे. हो, हे आखाडीसाठी नियोजित जागा आहे आपली.
हां हां. इथं तालमीचं प्लॅन आहे तुमचा?
तालमीचा प्लॅन आहे, मॅट माती
बरं बरं बरं. हाय, जागा भरपूर होते तुम्हाला.
भरपूर भरपूर आहे.
पूर्ण खेळती हवा आहे भरपूर करा. इथं ग्लास वगैरे आहे. म्हणजे ह्या रूमचं काय प्लॅन, म्हणजे कसं बेडरूम आहे का?
बेडरूम, गेस्ट रूम पण केलेले आहे.
हो, कोणी आलं गेलं मित्रमंडळी वगैरे.
गेस्ट रूम आपले मित्रमंडळी येतात पैलवान बरेच, त्यांना रेस्ट, कारण मैदानातून आल्यावर रेस्ट मिळत नाही पैलवानांना, फक्त रेस्ट घ्यायसाठी जे केलेले.
हां हां हां. हो, नाही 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 बरं. अजून थोडं फर्निचर वगैरे करायचं राहिलं, बेड वगैरे किरकोळ.
हो, आता काम झालंय, म्हणजे अजून 95% काम पूर्ण झालंय, 5% अजून शिल्लक आहे.
नक्कीच, खूप सुंदर. या टेरेसवर बघूया कसं दिसतंय तुमचं भाग, परिसर.
मस्त हे केलं घर. किती म्हणजे गुंठ्यात आहे का ही जागा?
हा, एक गुंठ्यात आहे बरोबर.
प्लॅन चांगलं केलं घर त्यांनी.
25 स्क्वेअर फूट आहे जागा.
जागेचा पुरेपूर वापर केला त्यांनी.
वापर केला होय. 25 स्क्वेअर फूट बांधकाम.
सोलर वगैरे सगळं बसवलं.
हो, सगळं सगळं. आणि रात्रीचं पैलवान येतात मैदान असून, आलं की गरम पाण्यानं आंघोळ करायला, घरच्यांना त्रास नको म्हणून आपलं जागच्या जागी सगळं करून घेतलं.
छान. हो हो हो. हां, नाही नाही, छान. तिन्ही साईडने हे केलाय काय?
होय, तिन्ही साईड केलं.
महाराष्ट्र केसरी 2022 खूप छान केलं. इथं आहे.
हे आमचे मित्र वस्ताद वानखेडे म्हणून नाही, त्यांनी सगळं पूर्ण केलेलं आहे.
हां हां हां
किचनचं काम, देवारा, किचन, हे कपाट आणि वर सगळं काम त्यांनी केलेलं आहे.
हां हां.
कोपरगाववरून आले, शिर्डी कोपरगाव.
देवार आहे. तुमचं कुलदैवत कोणतं आहे?
आमचं कुलदैवत आहे तुळजाभवानी.
बरं बरं बरं. फोटो आहेच की.
होय
देवारा पण खूप चांगला डिझाईन केला.
होय, छान केलं.
आणि इकडं किचन.
इकडे किचन.
काय सुनबाईची तयारी करताय का काय? आता बंगला बांधलाय म्हणल्यावर
अजून नाही आहे, पण 2028 नंतर, कारण ऑलिम्पिक 2028ला ऑलिम्पिक आहे. ऑलिम्पिकच्या नंतरच आपलं टार्गेट आहे ऑलिम्पिक.
टार्गेट आपलं पूर्ण झाल्यावर. हां,
ऑलिम्पिक नंतरच काय असेल ते.
नक्कीच. अशा पद्धतीनं बंगला सुंदर असा बांधलेला आहे आणि लोकेशन कोण खूप चांगला आहे. मंडळी, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांच्या इथं आलो आपण आणि पैलवानांचे जे गदा ठेवलेले आहेत ते बक्षीस आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आलो. वास्तुकला आपल्याला येता जमलं नाही मैदान असल्यामुळं, म्हणून आज म्हणलं भेट घ्यावी म्हणून त्यांच्या घरी आलो आपण. पैलवान काय नाही आहेत, बाहेर मैदानामुळं बाहेरगावी आहेत आणि इथे नसतात गावामध्ये. त्यांचे वडील आईवडिलांची भेट झाली. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एक पैलवानांना प्रेरणा देण्यासारखा व्हिडिओ आहे. आज एवढं कोटी रुपयाचा बंगला उभा राहतोय कुस्ती क्षेत्रामुळे. कुस्ती क्षेत्रात जर तुम्ही प्रामाणिक कष्ट मेहनत केला तर कुस्ती क्षेत्र तुम्हाला कमी दिवसामध्ये भरपूर काही देतं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.